महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
यहाँ रहेंगे तो कोई भी ये हरे सांप आपके तरफ गंदी नजर से देख नहीं सकते. इतनी ताकत हम लोग आपके पीछे खड़े कर देंगे. महाराष्ट्र की में सरकार ये हिंदुत्ववादी सोच की सरकार है. हमारे मुख्यमंत्री ये हिंदुत्ववादी सोच के मुख्यमंत्री है. इसलिए मुख्यमंत्री अगर हिंदुत्ववादी सोच के होंगे तो आपको यहाँ का मेयर भी हिंदुत्ववादी सोच का, मतलब आय लव्ह महादेव वाला ही बिठाना है. इतना मैं आपको कह के जाऊंगा. जय श्री राम बोलने वाले ही हमको इस शहर में दिखने चाहिए. बाकी सब एक कोणी चालू केलं, बाकी सब ये सब सर तन से जुदा वाले, ये सब आय लव्ह मोहम्मद वालों को हमको वापस उनके पाकिस्तान में बैठे हुए अब्बाओं के पास भेजना है, इधर से उनको साफ कर देना है. और इसलिए ये सारी चीजें हिंदू समाज बन के आपको एकजुट रहना पड़ेगा. तारीख के सिर्फ 3 दिन बाकी है, सिर्फ 3 दिन. 3 दिन में बैग भर के रख देना, सब कुछ सामान पैक करके रख देना. 16 तारीख को एक को vasai virar में रखेंगे नहीं, ये शब्द आपको दे के जाता हूं. क्योंकि ये बांग्लादेश रोहिंग्या लेके आके आपके हक का पानी, बिजली, मीटर ये सब लेके इनके माध्यम से वोट जिहाद करने का इन लोग का बहुत बड़ा षड्यंत्र है. तो इसीलिए ये सब चीज को अगर हमको रोकना होगा के नाम पे, लव जिहाद के नाम पे यहाँ का हिंदू समाज को यहाँ से खत्म कैसे करना है, इस तरीके का षड्यंत्र इन लोग का शुरू हो जाएगा. जहाँ जहाँ भी ये जिहादी चुन के जाते हैं वो यही करते हैं, बाकी कुछ करते नहीं. उनको लगता है ये vasai virar उनके अब्बा के पाकिस्तान में बैठे हुए अब्बा का है, जो कुछ भी करेंगे हम इधर सहन करेंगे. उनको मालूम नहीं ये देवा भाऊ का महाराष्ट्र है, यहाँ कुछ भी चलेगा नहीं. मैं यहाँ हमारे योगी जी का भी किधर तो फोटो देखा, अभी योगी जी का फोटो इधर आएगा तो मतलब बुलडोजर इधर चलेगा, बुलडोजर चला. अभी ऑयलिंग करने के लिए भेजा है. एक बार.
आय लव्ह मोहम्मद म्हणणारा कोणीही निवडून येणार नाही, नितेश राणे. पिवळ्या रंगवाल्यांना संधी दिलीत, आता एकदा भगव्या रंगवाल्यांना संधी द्या, वसईच्या सभेत नितेश राणेंचे आवाहन. vasai विरारमध्ये वर्षानुवर्ष पिवळ्या रंगवाल्यांना संधी दिली आहे. ते तुमच्यासमोर येतात, तुम्हाला धमकी देतात, त्यामुळे एकदा भगव्या रंगवाल्यांना संधी देऊन पहा, अशी टीका नाव न घेता मंत्री निलेश राणेंनी बहुजन विकास आघाडीवर केली आहे. vasai विरार महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसईतील दिवाणमान आणि पाचुंबंदर येथे मत्स्यव्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या प्रचारसभांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिवाणमान येथील प्रचारसभेत बहुजन विकास आघाडीचा उल्लेख टाळत त्यांनी पिवळ्या रंगाच्या झेंड्यावर टीका केली. ते म्हणाले, वर्षानुवर्ष पिवळ्या रंगवाले तुम्हाला धमकावत आहेत, पण आता एकदा तुम्ही भगव्या रंगवाल्यांना संधी देऊन बघा. आम्हाला इथे हिंदू मुसलमान करायचं नाही, पण तुम्ही हिंदूंबरोबर मस्ती करणार असाल तर आम्हीही दोन हात करायला तयार आहोत. शेवटी आम्ही बाळासाहेबांचे ओरिजिनल सैनिक आहोत. आय लव्ह महादेव विचाराचे नगरसेवक महापौर तुम्ही बसवावेत हे सांगण्यासाठी मी इथे आलो आहे. हिंदू समाजाची ताकद दाखवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या. 16 तारखेनंतर या परिसराचा कायापालट करण्याची जबाबदारी आमची, असे आश्वासनही मंत्री राणे यांनी मतदारांना दिले. महाराष्ट्राचे सरकार हे हिंदुत्ववादी विचारांचे सरकार आहे. येथे आय लव्ह मोहम्मद म्हणणारा कुणीही निवडून येणार नाही, याची खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे. हिंदू समाजाकडे कुणीही वाकड्या नजरेने पाहणार नाही, इतकी ताकद आम्ही तुमच्या मागे उभी करू. कुणालाही घाबरण्याची गरज नाही, फक्त मला एक फोन करा, असेही मंत्री नितेश राणे त्यांच्या भाषेत म्हणाले.
तो आगे का विकास की सारी जिम्मेदारी ये हमारी होगी, ये विश्वास आपको मैं देके जाऊंगा. इसलिए फिर एक बार आप सभी को मैं ये वक्त पे विनंती करूंगा, तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की येणाऱ्या 15 तारखेला मोठ्या ताकदीने एकत्र येऊन या भागातला हिंदू समाज काय करू शकतो, तुम्ही ताकदीने एकदा आवाज दिला, या सगळ्या माझ्या उमेदवारांच्या मागे ताकद उभी केली तर इथे कोणीही कब्रस्तान काय, इथे कुठल्या मुल्ला मौलवीला पण वळवळ करायला देणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देऊन जातो. आमच्या तिथे तुम्हाला दफनभूमी करायची, आम्ही जाऊ का मस्जिदीच्या बाजूला लाकडं जाळण्यासाठी? आम्हालाही मस्ती करायला येते, आम्हालाही सगळ्या गोष्टी येतात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी बंद करायच्या असतील तर आपल्याला हिंदुत्ववादी विचाराच्या लोकप्रतिनिधींना इथे निवडून द्यायला पाहिजे. आम्हाला काय इथे हिंदू मुसलमान करायचं नाही आहे, पण तुम्हाला अगर हिंदूंना डिवचायचं असेल, हिंदूंच्या वस्तीमध्ये अगर इथे दफनभूमी आणायची असेल तर मग आम्हालाही जसा तसं उत्तर द्यायला चांगल्या पद्धतीने येतं. आम्ही पण बाळासाहेबांचे ओरिजिनल शिवसैनिक आहोत आणि आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, अंगावर आले तर शिंगावर घ्या, ते मानणाऱ्यापैकी आम्ही सगळेजण आहोत, हे लक्षात घ्या.
आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला प्रत्येकाला मी विनंती करणार आहे, कुठल्याही मनामध्ये भीती न राखता ज्या ताकदीने तुम्ही आमच्या पंडितांच्या मागे उभे राहिलात त्या ताकदीने माझे हे जेवढे उमेदवार ज्यांची नावं तुम्हाला देऊन इथे नावं वाचून दाखवली आहेत ते सगळे तुमच्या समोर येतील, तुम्हाला विनंती करतील. तुम्ही त्यांच्याकडे बघून एक लक्षात घ्या की कमळला आणि धनुष्यबाणला मतदान करणं म्हणजे आयलं महादेवला मतदान करणं असं समजून तिथे समोर बटन दाबा. तुम्ही हिंदू समाज म्हणून तुमची ताकद उभी करा. एकदा तुम्ही तुमची ताकद इथे उभी केली तर तुमच्याकडे कोणी वाकड्या नजरेने बघणार नाही. एक लक्षात घ्या, महापालिकेमध्ये आपली सत्ता असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण का तिथे सगळ्या ह्या लोकांना परवानग्या मिळतात. हे जे काय ह्यांना रिझर्वेशन बदलायचे असतील, ह्यांना इथे दफनभूमी आणायची असेल, तुम्हाला प्लेग्राऊंडवर हे लोकांना इमारती बांधायच्या असतील तर हे सगळ्या परवानग्या ह्यांना महापालिकेच्याच माध्यमातून भेटतात, वॉर्डच्याच माध्यमातून भेटतात. तुम्ही आपल्या विचाराचा नगरसेवक तिथे बसवला तर तुम्हाला फक्त त्याला तिथे तक्रार द्यायची, हे सगळे ते सगळे कुणालाही इथे मस्ती करायला देणार नाही. आणि म्हणून तुम्ही अनुभव घेतलाय वर्षानुवर्ष, हे जे काय पिवळ्या रंगाचे तुमच्या समोर येतात, मोठी मोठी भाषणं करतात, धमक्या तुम्हाला देतात, त्यांचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे. आता तुम्ही पिवळ्यातला बाजूला सोडून भगव्याचा अनुभव घेऊन बघा. मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्हाला कुठेही तुम्ही नाराज होणार नाही, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगाव्यात, तुमच्याशी हितगुज करावं, संवाद साधावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला विश्वास द्यावं की तुम्ही एकटे नाही आहात. सरकार म्हणून, महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही सगळेचे सगळे तुमच्या मागे ताकदीने उभे आहेत. एक लक्षात घ्या, आमच्याकडे आमदार आहे, खासदार आहेत, मंत्री म्हणून आम्ही एकत्र आहोत, मुख्यमंत्री आमच्या विचाराचा आहे, प्रधानमंत्री आमच्या विचाराचा आहे आणि समोरचं दुकान खाली आहे हो, काहीच नाही, काहीच करू शकत नाही. एक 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 पालापाचोळा होत चाललेला आहे आणि म्हणून आता धमकीवर उतरलेले आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, vasai virarmumbai.